हॅलो हॅलो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्याची वेळ झालेली आहे आणि यावर्षी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी आमच्या वाडीतील ही प्रतिमा स्थापन करण्यामध्ये मोलाचा सहकार्य केलेलं आहे, ते फाउंडेशन केलेलं आहे. असे हे तर सर यांच्या हस्ते यावर्षी प्रतिमेला पुष्पहार घालण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, वेळ झालेली आहे, जास्त घालू नका, लवकरात लवकर या महाराष्ट्रासाठी ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी मोलाचे काम केलं, ते महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून सर्वांनी इथे उपस्थित राहायचं आहे, लवकरात लवकर यायचं आहे.
महिलांतर्फे महाराजांची आरती करून इथे आशीर्वाद घेतला जात आहे. आणि आणि महिला तयार असतील आरती घेऊन तर लवकरात लवकर आरती घेऊन यायचं आहे. वाजंत्री पथक थोडा वेळ थांबायचं आहे. वाजंत्री पथक पाच मिनिटं, पाच मिनिटं फक्त, पाच मिनिटं फक्त वाजंत्री पथक. महिला वर्ग नाव घेत आहे. महिला वर्ग आणखी ताम्हाणे गावचे सरपंच समीक्षा वापेलकर नाव घेतील. पतिराजांना इथे बोलवायचंय. पतिराज कुठे? नावामध्ये बोलवतील ना, नावामध्ये बोलवतील पतिराजांना.
नंतर तू पाठी राहा हे विचार.
शिवरायांनी स्वराज्य केले निर्माण शक्ती आणि युक्तीने, शक्ती आणि युक्तीने. तानाजी भरतरांचे नाव घेते प्रेम या नात्याने.
अंड्यावर अंडे सात, त्यावर साखरेची परात, जयराम भरतारांचे नाव घेते शिवजयंतीच्या वेळी.
गुलाबाच्या पानात उगवते गोल गोल कली, गुलाबाच्या पानात उगवते गोल गोल कली. रामचंद्र भरतारांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
मंगळसूत्रामध्ये दोन वाट्या, सासर माहेरची खून, तुकारामरावांचे नाव घेते शिंद्यांची सून.
टाळ्या टाळ्या नाही वाजवत कोणी.
अलीकडे गंगा पलीकडे गंगा, मधी टाकला दोर, गणेशराव आहेत थोर, त्यांच्या हाती खेळे मोर.
पाटील पाटील तिकडून तिकडे
शंकराच्या पिंडीवर ते घालते वाकून, ना अशोकाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा शाबास. टाळ्या कमी होत आहेत. बोल तू बोल, चालू आहे.
अशोक वनात लावल्या केळी, शशिकांत भरतारांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
शॉर्टकट शॉर्टकट, नाव मोठं नाही कोणाचं.
जल जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विजय पांचाळ यांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
छत्रपती शिवाजी महाराज का, छत्रपती शिवाजी महाराज का, आई गुप्ता देवीचा, आई गुप्ता देवीचा, आदर्श संस्था कडूवाडीचा.
हॅलो, आता पुढील आपण सदस्य वेगळे येतं की आपली छोटी मुलं शिवाजी महाराजांचं एक चांगलं एक उत्स्फूर्त असं सगळ्यांना रक्त चळचळ असं काय ते मला वाटतं ते घेऊन आले, तर मी त्यांना थोडंसं विनंती करेन. दोन मिनिटं फक्त, नंतर नंतर बरं थोड्या वेळासाठी थांबायचंय, आपण पुष्पहार घालून घेऊ. मान्यवरांनी वरती यायचंय पुष्पहार घालण्यासाठी. फटाके आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालतील. सर्वांनी मंगल करायचं महाराजांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून झालेला आहे. कोणी जायचं नाही. यानंतर आपल्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली आहे, शिकवण आपल्या त्यांच्या तर्फाने जे गाण्या माणूस सादर करणार आहे त्याने पुढे यायचं. श्रावणी अगोदर इथे उभे राहा तुम्ही. अगोदर उभे राहा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
माईक जवळ घ्यायला सांग ना.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
माईक चालू आहे.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आहे, एकच आहे ना.
गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा.
दुसरा पण असेल लावला असता त्याने.
गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागेल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हडपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नाही साडेआठचे बंद केलं मी आता कॉलेज बंद आहे.
मग साधूने आपल्या ज्ञातीबांधवाचं आनंद अंतस्करणाने वैश्यपुत्राला विधियुक्त कन्यादान केले. त्या युवा चरदेवाने पूर्वीने विसरला, त्यामुळे त्याच्या भगवान आगले. नंतर व्यापारी चतुर्नाला साधुवाने कालाच्या प्रेरणेप्रमाणे व्यापारासाठी निघून गेला आणि सिंधू नदी जवळ रम्याच्या रत्नपुरावांचे मांजरे व्यापार करू लागला. ते दोघे चंद्रगडात व्यापार करत असताना काही काळ उत्तम गेला. त्या सत्यावरील हा वाणी प्रतिज्ञेवारून भ्रष्ट झाले. म्हणून याला दुःख प्राप्त होशार. नंतर थोड्या दिवसात राजवाड्यात चोरलेले चोरलेले द्रव्य साधुवानी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आले. आपल्या मागून राजे चोर घाबरला. चोरलेले द्रव्य टाकून पळून गेले. त्या सज्जन जाधवानी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी गेले व आनंदाने धावत धावत राजा म्हणाले, महाराज, आपले द्रव्य दोन दोन तो आपणावे आज्ञा करावी. राजे आज्ञा केली व लक्षात त्यांच्या दोघांना वेढा गेले. किल्ल्याच्या पारागला सगळे त्याने त्यांचे परंतु सत्यनारायणच्या कोणते कोणी ऐकले. सत्यनारायणच्या शापामुळे साधवांच्या वारीला प्राप्त केले. त्याच्या घरात रोगा या प्रकारे साधूंची वर्या प्रत्येक घरी भिक्षा मागणे तिथे फिरू लागले. साधूंची मुलगी कला म्हणून घरोघर भिक्षा मागले.
एक दिवशी भुकेने व्याकुळ झाली असता एका ब्राह्मणाच्या सत्य सत्यनारायणचे भजन झालेले पाहिले आणि त्याचे वचने नंतर करताय कोणा सुप्त निवासस्थानी प्रार्थना करून प्रसाद भक्षण आपल्या घरी गेले. तिला फार रात्र झाली होती, त्यामुळे कलावतीने नियमाने विचारले, हे मुली, तू इतकी रात्र येऊन कुठे होती, तुझ्या मनात काय? ते ऐकून कलावती म्हणाली, मी एका ब्राह्मणाच्या घरी सर्व इच्छा पूर्ण करणारे व्रत पाहिले. मुलीचे वाक्य ऐकून आनंद समजवल्या मुलीला सत्यनारायण व्रत तयार झाले व त्या पतीधरणा साधुवाने पर्य आपला पती लवकर घरी होता असा संकल्प तिने सत्यनारायण त्याच्या पूजन केले. हे भगवंता, माझ्या पतीचे जावयाचे अपराधाचे क्षमा करण्यास समर्थ असे सत्यना प्रार्थना केली. व्रताने संतुष्ट झाल्यानंतर चंद्र स्वप्नाने आणले, लुबैसाचे दोन दोन वाणी आपण मंदिर टाकले सकाळी सोडून दे, तसेच त्यांचे धन घेतले परत दे, नाही त्याचे धनबांधवाचा नाश करेना असे राजाच्या स्वप्नात भगवान दृश्य आले. नंतर प्रातःकाळी राजाने समोरून सर्वांना स्वप्न घेतले, जे दोन होणे आपण म्हणजे लवकर मुक्त करा. दूताने राजा या आज्ञेप्रमाणे साधुवाने त्यांचा जाऊ या दोघांना बंधन मुक्त करून राजा असं म्हणले, हात जोडून नम्रतेने महाराज, आपल्या आज्ञेने बंदीच्या मुक्त करून दोन वैशाख आणले. नंतर साधुवाने त्यांचा जाई यांनी चंद्रराजांना नमस्कार केला. पूर्वीचा वृत्तांत आठवून शिवजी काय भाषण केले. त्या दोघा वाण्यांना चंद्रकेतू म्हणाला, वैशो, तुमच्या दुखाने तुम्हाला दुःख भोगावे लागले, आता भीतीने असे बोलून त्यांचे करून अलंकारावर गौरव केला. नम्र नंतर संतोष केले. जे वाण्यांचे द्रव्य घेतले होते ते त्यांना दुप्पट करून हे सदो आपण आपल्या कृपेने घरी जा. नंतर त्या दोघांनी राजाला नमस्कार केला, म्हणले, आम्ही आपल्या कृपेने घरी जातो. इथे श्री स्कंदपुराणे वाघंडे सत्यनारायण कथायां तृतीयोऽध्याय. पुंडरीक वरदे हरिविठ्ठल. नौकेत गेले पण मूर्छान जमिनीवर पडला. नंतर सावधान चिंता करू लागला. त्यावेळी साधुवाने जाऊ म्हणाला, महाराज, तो पकडता संन्यासी आपला श्राप आहे, त्या सगळ्या घडलाय तो संन्यासी हे करण्यास म्हणत्या म्हणता आपण त्याला समजो आमच्या मनावर पूर्ण होईना असे जावयाचे भाषण ऐकून साधू
सुंदर उटी शेंदुराचे कंठी जडके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित पारा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरतोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावा निर्वाणी रक्षावे सुरनर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय घंट काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, हिंदवा आसुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मन मन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक रामदासा अंतरी. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कोणी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी जमले परंतु न बोलले काही, ताये विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा, द्वेषापासून तोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा.
नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. योगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देगा चरणी वाये भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा करटे वणी काटे कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देवा सुरवर नित्य येची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. ओवाळू आरत्या कुरवंट्या.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सत्यनारायण महाराज की, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे चरणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तकच्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मोळे, फळींद्र माता मुक्ती जळाली. कारुण्य सिंधू बहुदुःखारी, तुझवीन शंभो मस्कोनकारी. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काळजा. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुगळ कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वराशी. गणपती बाप्पा, सत्यनारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सांगा म्हणजे गाणं सांगा. जय श्री सत्यनारायण महाराज बाळगोपाळ उत्सव साजरा करतात. या औषधी आनंदात आज इथे सत्यनारायणची पूजा बांधलेली आहे, हे मान्य करून घ्या. काय चुका अपराध झाला असेल तरी माफी करा. इथपासून मुंबईपासून परदेशापासून डोरापरात लेकूबात धंदा यश द्या. उभ्या वाटते रखवाली कर, सांभाळ कर.
होय महाराजा.
जय श्री सत्यनारायण महाराज. आरती फिरवायच्या, तुम्ही दोघं पटावर बसा.
नैवेद्य जरा बाजूला.
या कलाकार सर्व.